गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुरबाडचा एक तरुण बदलापूरच्या एका 21 वर्षीय तरुणीच्या मागे लागला होता. तो सतत या मुलीला मेसेज करून त्रास देत होता. 2 वर्षांपूर्वी त्याने याच तरुणीचा विनयभंगही केला होता. अखेर तरुणीने पुन्हा एकदा त्याची पोलिसात तक्रार केली. मात्र हा नराधम मुरबाडच्या जंगलात लपलेला असल्यानं पोलिसांनी आदिवासी वेशभूषा करून त्याच्या मुसक्या आवळल्या. बदलापूर पूर्व पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. गणेश अल्पत्राव असं या नराधमाचं नाव आहे. यातील पीडित 21 वर्षीय तरुणी ही बदलापूर पूर्वेत राहणारी आहे. 2 वर्षांपूर्वी गणेशने तिचा विनयभंग केला. त्यावेळेस त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र हा नराधम या तरुणीचा पिच्छा सोडायला तयार नव्हता. तुला घ्यायला मी इनोव्हा गाडी पाठवतो, त्यात बसून माझ्याकडे ये, अन्यथा ओमनी गाडी पाठवावी लागेल, अशा धमक्या गणेश या तरुणीला मेसेजवरून देत होता. या सगळ्याला कंटाळून तरुणीने पुन्हा एकदा बदलापूर पूर्व पोलिसात त्याची तक्रार केली. मात्र पोलीस आपल्या मागावर असल्याची त्या कुणकुण त्याला लागताच तो मुरबाडच्या जंगलात पळून गेला. त्यामुळं वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर, पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी शक्कल लढवत आदिवासी वेशभूषेत पोलिसांना जंगलात पाठवलं. या पोलिसांनी त्याला गाठत त्याच्याशी गप्पा मारल्या आणि हाच नराधम गणेश अल्पत्राव असल्याची खात्री पटताच त्याच्यावर झडप घालत बेड्या ठोकल्यात. पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, ASI Rajaram Kukle, हवालदार कृष्णा पाटोळे, विजय गिरीगोसावी आणि कॉन्स्टेबल महादेव पिसे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
यातील फिर्यादी ज्या आहेत त्या 21 वर्षाच्या असून त्या मोहन पाम राऊत चौक या ठिकाणी राहणारे आहेत. त्यांच्या पूर्वी 2 वर्षापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी त्यांनी 354 गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये देखील हाच आरोपी होता आणि आत्तासुद्धा त्यांनी परत ह्या जी मुलगी आहे तिला मोबाईलद्वारे मेसेज पाठवणे, नंतर तिला सांगणे की तिच्या आईवडिलांना मेसेज पाठवणे, मी तुझ्यासाठी गाडी पाठवतो, तुझ्यासाठी मी कार पाठवतो, तू त्यात बसून ये, नाही तर तुला टोयोटा गाडी पाठवतो, तू त्यात बसून ये, नाहीतर मग आणि एकदम प्रेमाने येशील, नाहीतर मग तुला ओमिनी गाडी पाठवल आणि त्यात उचलून आणेल वगैरे असं म्हणत होता. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि तुला मी मंगळसूत्र देतो, रिंग देतो, सगळं काही मी करेल असं तसं. आणि म्हणून तो आरोपी तिला नेहमी हे करत होता. त्या आरोपी आहे गणेश बाळकृष्ण हळपतराव, वय 25 वर्ष. तो आहे मुरबाड भागातला राहणारा आहे आणि साकोरे गावचा आहे, साखरे गाव त्या गावचा असून तो मुरबाडचा आहे. आणि त्यांनी यापूर्वी पण हाच गुन्हा केला आहे, आत्ता पण केला. यावेळेस त्यांनी मोबाईलद्वारे, ITद्वारे तिला खूप पाठलाग केला. तिचा पाठलाग करून तिला जीवन नकोसं करून टाकलं. त्यामुळे तिने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिल्याने सदर आरोपी अटक करण्याकामी आम्ही बरेच प्रयत्न केले. तो मुरबाड जंगलामध्ये नेहमीच पळून जात होता. तर आम्ही त्या ठिकाणी आदिवासी गणवेश करून आमच्या अंमलदारांनी आदिवासी साध्या कपड्यात जाऊन त्याला जंगलामध्ये जाऊन पकडून त्याला पोलीस स्टेशनला म्हणून आणून अटक करण्यात आलेली आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Murbad.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.